या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथे सद्गुरू बाळूमामा देवालयाला ग्रामपंचायतीने दिलेल्या जागेतील फेरफारामुळे तणाव निर्माण झाला असून धनगर समाजाने 17 नोव्हेंबरपासून गरुड चौकात आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. शेंडे कॉलनीतील 19 गुंठे गावठाण उतार्यावर मंदिर, हॉल व पडसर जागा नोंद आहे. 2005मध्ये ग्रामपंचायतीने दिलेल्या जागेत 3 गुंठ्यांवर मंदिर व हॉल उभारण्यात आला. मात्र 2011मध्ये कोणतीही पूर्वसूचना न देता उर्वरित मोकळ्या जागेवर अंगणवाडी बांधून त्याची उतार्यात नोंद केल्याचा आरोप ट्रस्टकडून करण्यात आला. शिवाय मिळकतीच्या असेसमेंटवर वारंवार बदल करून देवालयासाठी केवळ 590 चौरस फूट नोंद करण्यात आली असून याबाबत समाजाला कोणतीही माहिती न दिल्याने रोष उसळला आहे. या अन्यायकारक फेरफारीसाठी तत्कालीन सरपंच व ग्रामसेवकांवर कारवाईची मागणी करण्यात आली असून अन्यथा आमरण उपोषण अपरिहार्य असल्याचा इशारा देण्यात आला. देवालय व हॉल हे माजी आमदार महाडिक शेडगे यांच्या निधीतून तसेच भक्तांच्या सहकार्याने उभारले आहेत. पत्रकार परिषदेत ट्रस्ट अध्यक्ष संभाजी भानुसे, रामचंद्र आष्टेकर, कृष्णात वाकसे, आनंद अनुसे आदी उपस्थित होते. TV NXT मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.